नमस्कार मंडळी, वीकेंडला डिनरसाठी आम्ही गेलो होतो नामो या थाय रेस्टॉरंटमध्ये. अमेरिकेमध्ये वेगवेगळ्या देशांच्या खाद्य संस्कृतींची समर्पित अशी रेस्टॉरंट्स इथे तुम्हाला बघायला मिळतात, जसं की Japanese, Thai, Chinese, Mexican, Korean, Italian, Venezuelan. त्यातलंच हे एक थाय रेस्टॉरंट. इथे आत आल्या आल्या माझं लक्ष वेधून घेतलं या फ्रेम्सनी. या सगळ्या फ्रेम्स गणपती बाप्पाच्या होत्या. त्यामध्ये एक फ्रेम होती पंचमुखी गणपतीची, एक होती हत्तीवर बसलेली, एक होती उंदरावर बसलेली. थायलंड संस्कृतीमध्ये पण आपल्या बाप्पाचं एक खास असं स्थान आहे, त्यामुळे बाप्पाला विजडम आणि सक्सेससाठी इथे पूजलं जातं. या रेस्टॉरंटचा ॲम्बियन्स खूपच शांत, वेलकमिंग आणि वॉर्म होता. वीकेंड असल्यामुळे बऱ्यापैकी गर्दी पण होती, पण आम्ही जरा लवकरच गेलो होतो, त्यामुळे थांबायला वगैरे काही लागलं नाही. आम्हाला लगेचच टेबल मिळालं. या अशा रेस्टॉरंट्समध्ये मेन्यू मोठे असतात, पण बरेचसे पदार्थ आपल्याला माहिती नसतात, त्यामुळे जे पदार्थ माहिती आहेत तेच ऑर्डर करण्याचा माझा तरी कल असतो. तुम्हाला माहिती आहे का, भारतामध्ये आपल्याला गेल्या गेल्या हॉटेलमध्ये पाणी सर्व्ह करतात, तसं इथे करत नाहीत. इथे ते तुम्हाला विचारायला येतात की तुम्हाला कोणतं ड्रिंक पाहिजे, मग तेव्हा तुम्ही सांगायचं की मला पाणी पाहिजे. आहे की नाही गंमत? असो, थायलंड हा बुद्धिस्ट देश आहे, त्यामुळे इथल्या लोकांमध्ये मुळातच नम्रता, शांतता, नीटनेटकेपणा दिसून येतो. तसाच इथला स्टाफही होता. आता आम्ही ॲपेटायझरमध्ये घेतलं होतं हे फ्राईड श्रिम्प आणि कलामारी, आणि हे त्यांनी सर्व्ह केले होते असा फ्राईड पापडाचा बाऊल बनवला होता त्यामध्ये, आणि त्याबरोबरच हे क्रिस्पी असे मस्त स्प्रिंग रोल्स पण घेतले होते. आता तुम्ही इथल्या कुठल्याही अगदी भारीतल्या भारी हॉटेलमध्ये जरी गेलात तरी आपल्या भारतीय जेवणासारखं चविष्ट जेवण कुठेच मिळत नाही. पण आता इतके वर्ष इथे राहिल्यामुळे आमचे टेस्ट बड्स तसे डेव्हलप झालेले आहेत, त्यामुळे निदान आम्ही ते खाऊ तरी शकतो. आणि हो, हे सांगायचंच राहिलं, हे रेस्टॉरंट आहे BYOB, म्हणजे ब्रिंग your own bottle. जर तुम्हाला वाईन किंवा बियर प्यायची असेल तर तुम्ही तुमची स्वतःची बाटली घेऊन यायची. इथे अमेरिकेत बरेचसे रेस्टॉरंट अल्कोहोल सर्व्ह करत नाहीत, पण BYOB हे अलाउड असतं. ॲपेटायझर्स खाऊन झाल्यानंतर मेन कोर्समध्ये मी ही मागवली होती थाय ग्रीन करी आणि गौरवनी मागवले होते Pad Thai noodles with shrimps, जे खरंचच खूप टेस्टी होते. मी मागवलेली जी थाय करी होती ती आली होती जॅस्मिन राईस बरोबर. आणि या राईसचा पोर्शन बघा किती थोडा आहे, म्हणजे या एवढ्या मोठ्या करीबरोबर एवढूसा राईस खायचा. पण नंतर मला जाणवलं एवढ्या सगळ्या भाज्या खाल्ल्यानंतर त्या राईसला पोटामध्ये खरंचच जागा शिल्लक नव्हती. जेवण वगैरे झालं आणि स्टाफमधली एक एम्प्लॉई इथे चेक घेऊन आली. अमेरिकेमध्ये बिलला चेक असं म्हणतात. अमेरिकेमध्ये Tip culture आहे. बिलाच्या 15 ते 20% टीप ही तुम्हाला द्यायलाच लागते. आणि वेटर्सनी आपल्याला दिलेल्या या सर्व्हिसचा मोबदला मला असं वाटतं द्यायलाच पाहिजे, नाही का? तर असं होतं आमचं थाय कुझिन डिनर. तुम्ही जर असं कुठलं वेगळं कुझिन ट्राय केलं असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. आणि हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. धन्यवाद.